नमस्कार श्रोते हो, अक्षय तृतीया ही 10 मेला शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे आणि याविषयीचेच मी तुम्हाला आजच्या या खास व्हिडिओत असे उपाय सांगणार आहे जे करून आपण केल्यावर आपल्याला वर्षभर अक्षय धनलाभ होईल. तर जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करतोय. पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. अक्षय तृतीयेला हिंदू धर्मात विशेष मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यासाठी हा दिवस अतिशय शुभ आहे. यामुळेच अक्षय तृतीयेच्या दिवशी लोक विवाह, गृहप्रवेश, नवीन व्यवसायाची सुरुवात, धार्मिक विधी आणि पूजा इत्यादी अवश्य करतात. सोने खरेदीसाठी ही तारीख सर्वात शुभ मानली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. याशिवाय अक्षय तृतीयेला काही उपाय करणेही खूप शुभ आहे. माता लक्ष्मींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेला कोणते उपाय करावेत तेच आपण आता जाणून घेऊयात. आर्थिक चणचण दूर करण्यासाठीचा उपाय. दिवाळीप्रमाणेच अक्षय तृतीयेलाही लक्ष्मीची पूजा केली जाते. यामुळे देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो आणि घर धनधान्याने भरून जाते. अशा स्थितीत लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अक्षय तृतीयेला गुलाबी फूल अर्पण करा. याशिवाय नवीन स्फटिकांची माळ अर्पण करावी. नवीन जपमाळ उपलब्ध नसेल तर जुनी स्फटिक जपमाळ गंगेच्या पाण्यात धुवून अर्पण आपण करू शकता. असे केल्याने तुम्हाला जीवनात खूप सारी संपत्ती आणि समृद्धी नक्कीच मिळेल. पुढचा उपाय, आशीर्वाद प्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तूंची खरेदी अतिशय शुभ मानली जाते. यामुळे आशीर्वाद भरपूर मिळतात. तुम्हालाही आशीर्वाद हवा असेल तर या दिवशी सोन्या चांदीने बनवलेल्या लक्ष्मीच्या चरण पादुका घरी आणा आणि त्या घरात व्यवस्थित ठेवून द्या आणि नियमित त्याची पूजा करा. यामुळे घर नेहमी धनसंपत्तीने भरलेले राहते, कारण जिथे लक्ष्मींचे पाय पडतात तिथे कधीही पैशाची कमतरता भासतच नाही. आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी केशर आणि हळदीने लक्ष्मींची पूजा करा. असे केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. याशिवाय या दिवशी पूजेच्या ठिकाणी एकाक्षी नारळाची प्रतिष्ठापना केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच आपल्याला प्राप्त होईल, यामध्ये काहीच शंका नाही. देवघरात 11 नाणी ठेवा, एक एक रुपयाची देखील ठेवू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी 11 नाणी नंतर घ्यायचे आहेत, एका स्वच्छ लाल कापड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवायचे आहेत. यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची क्षमता असते. दान करायचं आहे. अक्षय तृतीयेला दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी दान करणारा सूर्य जगाला प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या क्षमतेनुसार, कुवतीनुसार काहीतरी गोरगरिबांना आपण दान नक्की करा. काहीच अडचण नाही. आपल्या कुवतीनुसार आपण हलकी छोटीशी वस्तू जरी असेल तरी चालेल, पण ती दान करा, मनापासून दान करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा, एवढीच आपल्याला विनंती आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अक्षय तृतीयेविषयीचे भरपूर व्हिडिओज आपल्या चॅनलवर येणार आहेत. भेटूया लवकर पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.